नमस्कार शेतकरी बांधवांनो, कर्जाची परतफेड करावी का आणि कर्जमाफीचं काय होणार असे प्रश्न शेतकऱ्यांमार्फत कमेंट बॉक्समध्ये विचारला जातात. त्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर नवीन आला असाल तर मराठी टार्गेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अचूक अशी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. नमस्कार मित्रांनो, मी गजानन गायकवाड आणि तुम्ही बघताय मराठी टार्गेट यूट्यूब चॅनल. शेतकरी बांधवांनो, वेळ होती विधानसभा निवडणूक. सरकारला लोकसभेमध्ये खूप कमी मतदान पडल्यामुळं विधानसभा निवडणुकीमध्ये कसे निवडून यायचे हा प्रश्न महायुती सरकारला पडला होता. देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी हे एका प्रचारसभेमध्ये उपस्थित असताना आत्ताचे सध्याचे मुख्यमंत्री माननीय Devendra fadnavis यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी समोर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, सातबारा कोरा करणार असं सांगलं होतं. आणि त्या वचनाच्या बळावरती, त्या घोषणेच्या बळावरती आणि लाडकी बहीण योजना या दोन्ही घोषणेवरती सरकार सत्तेत आलं. जवळपास सत्तेत येऊन 2.5 महिने उलटलेले आहेत, खातेही वाटप झालेले आहेत, पण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती सध्या काही चिंतन किंवा बोलण्याचा प्रयत्न झालेला नाही. ज्यावेळेस हिवाळी अधिवेशन झालं होतं त्यावेळेस मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी प्रश्नोत्तराच्या काळामध्ये नाना पटोले यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं की कर्जमाफीचं आश्वासन हे आमच्या जाहीरनाम्यात आहे आणि आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत, तुम्ही चिंता करू नका. त्यानंतर हिंगोलीच्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं आणि त्यांना त्यांचे जे सहकारी आहेत Devendra fadnavis यांचे पाटणकर यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की येत्या 1 ते 1.5 महिन्यात आम्ही कर्जमाफी करणार आहोत. आता तुम्ही म्हणसाल ही गोष्ट आम्हाला तुम्ही परत परत का सांगताय? तर शेतकरी बांधवांनो, याच गोष्टीच्या आधारेवरती शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार की नाही हे तुम्हाला कळणार आहे. तर कर्जाची परतफेड शेतकऱ्यांनी करावी की नाही असं शेतकऱ्यांना वाटतंय. तर लक्षात ठेवा, सरकारने आश्वासन दिलेलं आहे आणि सरकारने आश्वासन दिल्यामुळं शेतकरी बँकेचे कर्ज भरायला तयार नाही आणि बँक त्याला नवीन कर्ज द्यायलाही तयार नाही आहे. कारण बँक म्हणते पहिलंच कर्ज याने भरलेलं नाही तर आम्ही यांना परत कर्ज का द्यावं? आणि शेतकरी म्हणतो सरकारने आश्वासन दिलं आहे मग आम्ही कर्ज का भरावं? आता शेतकऱ्यांचं एका मताने बरोबर आहे आणि बँकेचंही एका मताने बरोबर आहे. मी तुम्हाला खरं सांगतोय, खोटं सांगत नाही. कारण बँक बँकेच्या ठिकाणी योग्य आहे की बँकेने तुम्हाला कर्ज दिलं, तुम्ही ते परतफेड करावं. आणि शेतकरी एका जागी बरोबर आहेत की सरकारने आश्वासन दिलंय आणि सरकारनं कर्जमाफी करावी.
ह्या दोन्ही गोष्टी ज्याच्या त्याच्या ठिकाणी योग्य आहेत. मग शेतकऱ्यांनी काय करायचं आहे? तर लक्षात ठेवा, सरकारने जर आता कर्जमाफी नाही केली तर येणारा जो खरीपचा हंगाम आहे त्या खरीपच्या हंगामामध्ये शेतकऱ्यांचं कर्ज वाढत जाणार आहे आणि याचा सगळा दोष सरकारवरती लादला जाणार आहे. आणि सरकारला कर्जमाफी करायची असेल तर आत्ता केली तर ठीक आहे, नंतर जर केली तर शेतकऱ्यांचं जे कर्ज वाढलेलं आहे, ज्याच्यावर जे व्याज वाढलेलं आहे, त्या व्याजासकट सरकारला कर्जमाफी करावं लागणार आहे आणि सरकार ते कर्ज सरकारला भरावंच लागणार आहे, कारण सरकारनं घोषणा केलेली कर्जमाफी देणार. प्रत्येक वेळेस सरकार म्हणते आम्ही कर्जमाफी देणार. त्यांचे पाटणकर जे सहाय्यक आहेत तेही म्हणतात आम्ही 1 ते 1.5 महिन्यात कर्जमाफी देणार. पण त्याच्यामध्ये जे काही बाळासाहेब पाटील जे सहकार मंत्री आहेत, कारण कर्जमाफी आपल्याला सहकार मंत्र्याकडून मिळत असते, सहकार मंत्री आहेत ते म्हणतात की मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलंय आणि आम्ही त्या आश्वासनाला बांधील आहोत, आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत. त्याच ठिकाणी कृषी मंत्री म्हणतात आम्हाला कर्जमाफी सहकार विभागाकडे असते, त्यामुळे मी काही सांगू शकत नाही. त्यांचं बरोबर आहे, कर्जमाफी सहकार विभाग करते आणि सहकार विभाग म्हणते मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द, मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन याचे आम्ही बांधिलकी आहोत, थोडंफार मागे पुढं होईल पण आम्ही कर्जमाफी करू, हे ते म्हणतात. मग आता याच्यावरती शेतकरी म्हणतात आम्ही कर्ज भरायचं की नाही, मग परतफेड करायची की नाही? कर्जाची परतफेड करू नका, या सरकारला आपण कर्जमाफी करायला लावू, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालीच पाहिजेत. तुम्ही थोडा वेळ थांबा, घाई करू नका. बँका तुमच्या जमिनीवरती ताबा मिळवू शकत नाहीत असा कोर्टाचा नियम आहे. फक्त तुम्हाला सक्ती करू शकतात कर्ज भरण्यासाठी, शेतकऱ्याच्या जमिनीवरती ताबा घेता येत नसतो. ते तुम्हाला दिलेलं कर्ज आहे, त्या कर्जाची ते वसुली करण्यासाठी ते ते उद्योग करत आहेत बँकेवाले. त्यामुळं एकदम तुमच्या जे काही जमीन आहे त्या जमिनीवरती ताबा घेता येत नाही. बँका फक्त तुमच्यावरती दबाव टाकतायत की कर्ज भरा. त्यांना उत्तर द्या की सरकार कर्जमाफी करतो म्हणलंय, सरकार कर्जमाफी जोपर्यंत करीत नाही तोपर्यंत आम्ही कर्ज भरत नाही. आणि सरकार कर्जमाफीच्या तयारीत आहे, फक्त लाडक्या बहीण योजनेमुळे त्यांच्यावरती जो काही बोजा वाढत चालला आहे त्याच्यामुळे थोडं ते कन्फ्यूज आहे सरकार की लाडकी बहीण द्यावं की शेतकऱ्यांची कर्जमाफी द्यावं, कारण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी थोडा निधी वेगळा काढावा लागणार आहे. आणि आता खूप दिवस उरलेले नाहीत. येणारा जो अर्थसंकल्प आहे हा 3 मार्च रोजी अर्थसंकल्पाला प्रश्नोत्तराला सुरुवात होणार आहे आणि 10 मार्चला आर्थिक अर्थसंकल्पाचं बजेट हे जाहीर होणार आहे. आणि त्याच जाहीर बजेटमध्ये आपल्याला कळणार आहे की शेतकऱ्यांसाठी काय होणार आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी तर होणारच आहे, फक्त थोडा वेळ लागेल, कारण सहकार विभागाकडून सांगण्यात आलंय थोडा वेळ लागेल पण आम्ही कर्जमाफी देणार, आम्ही आश्वासन पूर्ण करणार. आता सहकार मंत्र्यांनी सांगितलं, त्यामुळे शेतकऱ्यांना घाबरायची गरज नाही, कर्जमाफी तर होणारच आहे, कर्ज भरण्याची घाई गडबड करू नका. एवढंच तुम्हाला सांगायचं होतं, एवढं बोलतो आणि थांबतो. तुमचाच गजानन गायकवाड. जय हिंद, जय महाराष्ट्र.